श्री स्वामी समर्थ. मेष राशी, 8 ऑगस्ट. सावधान! ही व्यक्ती तुमचं नशीब खाऊन टाकणार आहे. पण या संकेतांचा वेळेच घेतला उपयोग तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायमच राहील. कारण जीवनात अशा काही वेळा येतात ज्यावेळी काळच आपल्याला सावध करतो, पण आपण दुर्लक्ष केलं तर नशिबानेच आपली पाठ फिरवली असं म्हणावं लागेल. मेष राशीच्या जातकांसाठी 8 ऑगस्टचा दिवस काहीतरी मोठं घडवण्यासाठी सज्ज झाला आहे, पण त्याचबरोबर एक गूढ सावलीसुद्धा तुमच्या मागे लागलेली आहे. आणि ती सावली म्हणजेच ती व्यक्ती जिला ओळखणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ती व्यक्ती तुमच्या अगदी जवळची असू शकते. तिचा चेहरा हसरा असतो, पण मनात विष भरलेलं असतं. स्वामी म्हणतात, ज्याचं मन काळं त्याच्याजवळ जाऊ नका, कारण त्याचा स्पर्शही तुमचं भाग्य निगळून टाकतो. तुमचं काम छान चाललेलं असताना अचानक खुळंबा येतो, घरात सतत वादविवाद सुरू होतात, शरीर थकल्यासारखं वाटतं, पैसा जातोय पण परत येत नाही. हे सारे संकेत आहेत की तुमच्याभोवती नकारात्मक ऊर्जा कार्यरत आहे आणि ती ऊर्जा ही त्या व्यक्तीमुळे आहे. ती व्यक्ती तुम्हाला वारंवार विचारते, सांग ना कसं काय चाललंय तुझं, पण खरं तर ती तुमचं यश पाहून चिडतीये. स्वामी समर्थ सांगतायत की ज्याचं नशीब तुमचं सहन करू शकत नाही त्याचं नाव तुमच्या आयुष्यात असूच नये. 8 ऑगस्टला चंद्राचं विशेष संक्रमण होत आहे आणि यामुळे मेष राशीवर विशेष ग्रहबल आहे. पण हे ग्रहबल योग्य वापरायला हवं. एखादी चूक तुमचं भाग्य हातातून घसवून घेईल. म्हणून स्वामींच्या चरणी शांतपणे बसून एक मंत्र म्हणायला हवा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा जप सातत्याने मनात म्हणत राहा, कारण हा मंत्र आहे नशीब वाचवण्याचा. स्वप्नात जर तुम्हाला काळी सावली दिसली किंवा जुनी ओळखीची व्यक्ती भांडताना दिसली तर लक्षात ठेवा, तुमचं नशीब तुम्हाला काहीतरी सांगतंय. त्या दिवशी कोणाशीही पैशाचा व्यवहार करू नका. काही देणं घेणं असेल तर तो दिवस पुढे ढकला. शास्त्रात असं सांगितलंय की जेव्हा गुरु आणि चंद्र एका विशिष्ट योगात असतात तेव्हा भाग्यहारी व्यक्ती सक्रिय होते. ती कधी तुमच्या मागे तुमच्या घरातच असते. बहीण, भाऊ, सासरचे, नातेवाईक, मित्र, सहकारी, कोणीही. तिची एकच इच्छा असते, तुम्ही कमीपणा अनुभवावा आणि तिचं इगो सुखावावं. अशा वेळेस काय करावं? स्वामींनी सांगितलेले उपाय अत्यंत सोपे आहेत. एक वेळच्या जेवणात तुम्ही जर एका गरीबाला अन्न दिलत तर त्याचा आशीर्वाद तुमचा भाग्य राखून ठेवतो. 8 ऑगस्टच्या रात्री एका काळ्या कुत्र्याला दूध द्या, कारण कुत्रा हा यमाचे संकेत देतो. जर तो तुमच्याकडे प्रेमाने पाहतोय तर नशीब तुमच्यावर हसतंय, पण जर तो गुरगुरतोय तर काहीतरी चुकीचं आहे. दुपारी 12 वाजता कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका, कारण त्यावेळी तुमच्यावर नजरदोष असण्याची शक्यता असते. नजरदोष कसा ओळखावा? घरातले फुलपात्र जर सतत कोसळत असतील, दिवा आपोआप विझत असेल किंवा एखादा माणूस सतत तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह टाकत असेल तर तो नजरदोष असतो. त्या व्यक्तीपासून दूर राहा.
स्वप्नात जर तुम्हाला एखादं जुनं घर दिसलं किंवा अंधारलेल्या गल्लीत तुम्ही अडकले असाल, तर ते तुमच्या अडचणींचं प्रतिबिंब असतं. या स्वप्नांचा अर्थ असा की तुमचं भाग्य अडकलंय आणि ते कोणी अडवलंय. ही व्यक्तीच तुमच्या गरजांचा फायदा घेतीये, तुम्हाला प्रेम विश्वास दाखवते, पण मागच्या बाजूने टोचतीये. म्हणून आजपासून ठरवा, कोणालाही तुमचं पुढचं पाऊल सांगायचं नाही. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर आज कोणतीही नवी डील करायची नाही आणि जर नोकरीत असाल तर ऑफिसमध्ये कोणाशीही वाद होणार नाही याची काळजी घ्या. खास करून कोणतीही महिला जर आज अचानक गोड बोलू लागली तर ती तुमचं नशीब चोरण्याच्या तयारीत असू शकते. स्वामी समर्थांच्या कृपेने अशा व्यक्ती ओळखता येतात. ती व्यक्ती तुमच्या नजरेत सरळ पाहू शकत नाही. तिचं हास्य बेगडी असतं आणि तिच्या नजरेत ईर्ष्या असते. स्वामी म्हणतात, जिथं संशय आहे तिथं सत्य दडलेलं असतं. आणि आजचा दिवस मेष राशीसाठी संशयाच्या सावलीतून वाट काढण्याचा आहे. तुम्ही ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता तेच तुमचं नशीब शोषत असतील ही शक्यता नाकारता येत नाही. घरात जर सध्या शांतता नाही, दिवा विझतो, घड्याळ बंद पडतं, पाणी सांडतं, तर हे संकेत आहेत नकारात्मक ऊर्जा काम करत आहे. मग त्या ऊर्जेला बाजूला करण्यासाठी काय करावं? पहिलं आणि महत्त्वाचं, सकाळी उठल्यावर जमिनीत पाय ठेवण्याआधी 5 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. यामुळे नकारात्मक विचार, भाव आणि व्यक्ती तुमच्याकडे फिरकणार नाहीत.
दुसरं, कोणी तुमच्याकडे येऊन तुमचं मन विचलित करत असेल, तुमचा आत्मविश्वास कमी करत असेल, तर लगेच लक्षात ठेवा, तीच ती व्यक्ती आहे जिच्यामुळे तुमचं भाग्य थांबतंय. स्वप्नात जर तुम्ही नदी पार करत असाल आणि मध्येच थांबले असाल तर तो संकेत आहे भाग्य अर्धवट सोडून दिलं गेलंय. त्या स्वप्नात जर कोणी ओळखीचा व्यक्ती तुम्हाला थांबवत असेल तर हीच ती व्यक्ती आहे जी तुमच्या प्रगतीचा अडथळा ठरते. आजच्या दिवशी तिचं नाव घेणंसुद्धा टाळा. तुम्ही त्या नावाचा उच्चार करता आणि भाग्याची दिशा वेगळी होते. आता दुसरी गोष्ट, देवघरात जर तुम्ही रोज दिवा लावत असाल आणि आज दिवा शांतपणे न लागला, वातीला तेल असूनही तो टिमटिमतोय, तर हे सूचित करतं की अज्ञात शत्रू कार्यरत आहे. स्वामी समर्थ सांगतात, भक्ताचं भाग्य कोणीच खाऊ शकत नाही जोपर्यंत भक्त जागा आहे. स्वतःला जागं ठेवा, यासाठी प्रत्येक जेवणाच्या वेळी एक घास देवासाठी काढा. मग तो घास एखाद्या पक्षाला द्या, कुत्र्याला द्या किंवा फुलपात्रात ठेवा. यामुळे भाग्याचा मार्ग मोकळा होतो. तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती सतत तुमच्या पाठीवरून हात फिरवत असेल किंवा तुमच्या यशावर हसत असेल तर तीच ती व्यक्ती आहे. अशावेळी पांढऱ्या शुभ्र कापडाचा रुमाल स्वामींच्या पायाशी ठेवा आणि म्हणा, स्वामी, हीच ती सावली आहे, हिला दूर करा. विश्वास ठेवा, त्या व्यक्तीचं स्वतःचं नशीबच तिच्यासमोर उभं राहील आणि ती तुमच्यापासून दूर होईल. स्वामींचं एक रहस्य आहे. ज्या व्यक्तीकडून तुम्ही त्रासलेले असता, जर तिचं नाव जपात घेतलं तर त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा नसते.
म्हणूनच त्या व्यक्तीचा उच्चारही करू नका. फक्त म्हणा, स्वामी, जी व्यक्ती माझं नशीब थांबवते तिच्या पायाशी तुम्ही स्पर्श करा आणि तिला तिच्या मार्गावर पाठवा. आजच्या दिवशी दुपारच्या सुमारास एखादी जुनी आठवण, जुना फोटो किंवा एखादं विसरलेलं पत्र समोर येऊ शकतं. ते अचानक समोर आलं तर लक्षात ठेवा, हे संकेत आहेत की कोणीतरी तुमच्या मनात परत प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. त्या व्यक्तीला परवानगी द्यायची की नाही हे फक्त स्वामींच्या आश्रयाखाली राहूनच ठरवा. रात्री झोपताना एक पाणी भरलेलं तांबं उशाजवळ ठेवा. सकाळी ते पाणी झाडांना घाला. या उपायामुळे नकारात्मक शक्ती रात्रभर तुमच्याकडे फिरकत नाही. तुम्ही जर घराच्या कोपऱ्यात अन्न साठवलेलं पाहिलं किंवा कोणतंही अन्न न वासटलेलं सापडलं तर ते त्या व्यक्तीच्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम असतो. घरातल्या भिंती जर डागलेली वाटत असेल, भिंतींवरून रंग उडत असेल तर हे संकेत आहेत की त्या घरात ईर्ष्या, मत्सर आणि कळत नकळत नकारात्मकता साचलीये. स्वामी समर्थ म्हणतात, साधेपणातच माझं वास्तव्य आहे आणि शुद्धतेत माझं बोळ आहे. म्हणून स्वच्छतेची सुरुवात करा आणि आजच्या दिवसात एक वेळ स्वतः हाताने अंगण झाडा. यामुळे तुमचं भाग्य शुद्ध होतं. आता आठवड्याचा शेवट जवळ आलाय आणि 8 ऑगस्टचा दिवस मेष राशीच्या दृष्टीने निर्णायक ठरणार आहे. स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, जेव्हा शंकेचा धागा मनात उगम पावतो तेव्हा सत्य फार दूर नसतं. तुम्ही ज्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवता ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या नशिबापासून दूर नेत असेल हे कळायचं असेल तर आजच्या दिवशी एक उपाय करा. एक पांढरं कापड घ्या आणि त्यावर हळदीने लिहा, माझं भाग्य मला परत मिळू. हे कापड देवघरात ठेवा आणि 7 वेळा ओम स्वामी समर्थाय नमः म्हणत त्या व्यक्तीचा चेहरा मनात आणा. तुम्हाला एक विचित्र जडपणा वाटेल, अस्वस्थता येईल. त्या भावनेवर विश्वास ठेवा, कारण मनाचा दरवाजा स्वामींनी उघडून दिलाय. मेष राशीच्या लोकांचं वैशिष्ट्य असतं, त्यांनी ठरवलं की मग काहीही करून ते साध्य करतात. पण या ठामपणाचा गैरफायदा घेतला जातोय. तुमच्यावर विश्वास दाखवून ती व्यक्ती तुमच्याच कल्पना चोरून तुमच्या स्पर्धकांपर्यंत पोहोचवत असते. अचानक काही गोष्टी तुमच्या हातून निसटू लागतात, जसं की तुम्ही एखादं काम सुरू करता आणि अर्ध्यावरच अडथळा येतो, मोबाईल वारंवार हातातून पडतो, वीज जाते, नेट बंद होतं. याला योगायोग समजू नका. ही संकेत आहेत तुम्हाला तुमच्याच भोवतीच्या कोणीतरी कोंडीत टाकलंय. स्वामी म्हणतात, भक्त जेव्हा अंतर्मनाच्या आवाजाकडे कान देतो तेव्हा तो कोणताही अंधकारातून बाहेर पडतो. त्या अंतर्मनाचा आवाज म्हणजेच आज हे सारे अनुभव, आणि त्यात तुम्ही स्वतःला ओळखलत तरच या संकटातून मुक्ती आहे. घराबाहेर पडण्यापूर्वी पायांवर थोडंसं मीठ चोळा आणि त्यानंतर ते मीठ ओट्यावर टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते. तुमचं भाग्य जिथं अडकवलेलं आहे ते आता सटकून पुढे जाण्याच्या तयारीत आहे. फक्त या व्यक्तीच्या प्रभावातून स्वतःला काढा. स्वप्नात जर तुम्ही एखाद्या लहानशा मुलाला एकटं बघितलं तर लक्षात ठेवा, तुमचं निर्दोष भाग्य अजूनही जिवंत आहे, पण ते एकटं पडलंय आणि त्या एकटेपणाचं कारण म्हणजे ती व्यक्ती जी सदा तुमच्या मागे आहे.
तिला काय हवंय? तुमचं यश, तुमचं नातं, तुमचा आत्मविश्वास हे ओळखा. कारण ती व्यक्ती नेहमी अशी गोष्ट कुरतडते जी दुसऱ्याच्या आयुष्यात सौख्य देत असते. मेष राशीचा सत्तेचा, नेतृत्वाचा आणि ऊर्जेचा संबंध आहे आणि म्हणूनच तुमच्यावर लक्ष ठेवणारे अनेक असतात. पण त्यांच्या नजरेतून बचाव करायचा असेल तर देवघरात एक सुपारी ठेवा. त्या सुपारीवर स्व लिहा आणि दररोज त्याच्याकडे पाहून म्हणा, माझं भाग्य माझ्याच हातात आहे. एक छोटी गोष्ट, घरात जर आज अचानक एखाद्या आरशात तुमचं प्रतिबिंब विचित्र दिसलं तर ती व्यक्ती तुमचं रूप बदलत आहे. म्हणजेच तिच्या विचारांनी, टोमण्यांनी, मत्सराने तुमचं स्वाभाविक तेज मावळत आहे. आरशासमोर उभं राहून डोळ्यात डोळे घालून स्वतःलाच प्रश्न करा, मी खरोखर जसा आहे तसाच राहिलोय ना? तुमचं मन जर संकोच करत असेल तर समजा ती व्यक्ती यशस्वी झालीय आणि आता वेळ आलीये तिच्या प्रभावातून बाहेर पडायची. घरातली लहानशी पण दिवसभर न सुटणारी चिडचिड, अपयशाची भीती, वाटणारी असहाय्यता यांचं मूळ त्या व्यक्तीमध्ये आहे जी तुमचं नशीब गिळतीये. आणि ती व्यक्ती स्वतःला तुमची सर्वात जवळची म्हणवते. तुमचं भाग्य फक्त तुमचंच आहे. कोणालाही त्याच्या सावलीतून त्यावर अंधार टाकू देऊ नका. तुमचं नशीब ही एक अशी शक्ती आहे जी केवळ स्वामी समर्थांच्या कृपेने जागृत होते आणि त्या कृपेमध्ये जर श्रद्धा असेल तर कोणतीही व्यक्ती, कोणताही शत्रू, कोणतीही सावली तुमच्यावर प्रभाव टाकू शकत नाही. म्हणूनच आजच्या दिवसाचा शेवट एका संकल्पाने करा. स्वामी, माझं नशीब मी कोणालाही गमावू देणार नाही. जे माझं आहे ते फक्त माझंच राहो आणि जी व्यक्ती ते हिसकवण्याचा प्रयत्न करते ती माझ्या जीवनातून कायमची दूर जाऊ. या एका प्रार्थनेत तुमचं संपूर्ण भविष्य बदलण्याची ताकद आहे. स्वामी समर्थ तुमचं रक्षण करतील आणि नशीब पुन्हा तुमच्यासोबत चालायला लागेल, तेजस्वीपणे, विश्वासाने. जर तुम्हाला ही गूढ आणि शक्तिशाली माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण दररोज अशाच रहस्यमय, आध्यात्मिक आणि प्रभावी उपायांसह तुम्ही होणार आहात अधिक बलवान, अधिक जागरूक. जय स्वामी समर्थ.